नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूयात कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा. दिवाळी स्पेशल रेसिपी आहे, नक्की करून पहा. चिवडा करण्यासाठी इथे एका कढईमध्ये अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. ते आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थितपणे 10 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. पोहे आपले व्यवस्थितपणे भाजून झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ते थोडे श्रिंकही झालेले आहेत. आता सर्व पोहे एका प्लेटमध्ये व्यवस्थितपणे काढून घेऊया आणि थोडे पसरवून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये साधारण 1 वाटी शेंगदाणे घालून शेंगदाणे आपल्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मैत्रिणींनो, अशा छान छान रेसिपीजसाठी Niha ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरही नक्की करा. शेंगदाणे आपले इथे तळून झालेले आहेत, ते आता काढून घेऊया आणि पोह्यावर घालून घेऊया. त्याचप्रमाणे 1 कप डाळवं घातलेलं आहे. डाळवं पण आपल्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. डाळवंही पोह्यावर घालून घेऊया. आता यामध्ये सुकं खोबरं आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, त्यामध्ये बदाम आणि काजू थोडेसे कापून घेतलेले होते, ते पण तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायचे आहेत. खोबरं जास्त करपून द्यायचं नाही आहे, गोल्डन ब्राऊन होसपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि तेही पोह्यावर घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडी मिरची आणि कढीपत्ता घालून तेही तळून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि साधारण 2 चमचे हळद घालून व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व पोह्यावर घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि सर्व चिवडा व्यवस्थितपणे हाताने किंवा चमच्याने हलवून घेऊया. आता यामध्ये तुमच्याप्रमाणे पिठी साखर घालायची आहे. इथे मी साधारण 1 वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि पिठी साखर व्यवस्थितपणे पोह्यामध्ये मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता चिवडा आपला व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते.